नमस्कार लीड महाराष्ट्र या बातमीपत्रात आपले स्वागत आहे स्वातंत्र्यदिनानिमित्त शिवसेना सांगली जिल्हा आणि निरोवन ब्रेन अँड स्पाइन सेंटर सांगली यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मिरज शासकीय रुग्णालय येथे भव्य वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला सदर कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती लाभली माननीय मोहन वनखंडे सर शिवसेना नेते माननीय रुपेश शिंदे सर वॉइस डीन मिरज शासकीय रुग्णालय डॉक्टर केतकी पटवर्धन सौ अनिता वनखंडे माजी समाजकल्याण सभापती सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका माननीय सागरदादा वनखंडे श्रेयस गाडगीळ प्रमुख शिवसेना वैद्यकीय कक्ष यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते न्यूरोवन ब्रेन अँड स्पाइन सेंटर सांगलीची टीम तसेच मिरज शासकीय रुग्णालयाची टीम उत्साहाने उपस्थित होती सदर कार्यक्रमादरम्यान विविध वृक्षांची लागवड करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला सर्व मान्यवरांनी हरित उपक्रमाचे महत्त्व अधोरेखी करत वृक्ष लागवडीसाठी समाजातील सर्व घटकांनी पुढे यावे असे आवाहन केले आणि सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं वृक्षारोपणाचा कार्यक्रम के आयोजित केला होता यावेळेला या हॉस्पिटलचे या आमचे सहकारी मित्र डॉक्टर ओपीजी शिंदेसर डॉक्टर केटवण मॅडम आणि सर्व स्टाफ यांच्या सहकार्यातून या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये परिसरामध्ये आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे तर वृक्षारोपण दरवर्षी आपण करतो आणि वैशिष्ट्य असलं की रुपेश्वर आपण जेवढी आला डॉक्टर वाढवण्या आणि जगवण्याचा प्रयत्न करतो आणि आज गे गे ती जी काही आपण वृक्षारोपण करतो आहे आपले असते शिव असते असते किंवा फेट्टी मॅडमचे असते आपण आता देतो त्या सर्व झाडांना आपण ती गार्ट लावून ती झाडं पुढच्या वर्षी नक्की मोठी फुललेली दिसतील अशा पद्धतीने जोपासण्याचाही आपण प्रयत्न करतो आहे जसं झाडं लावणं आणि निघून जाण्यापेक्षाही झाडं वाटली पाहिजे दृष्टीने आपण प्रयत्न करतो आहे यासाठी आपण सर्व इथं सिव्हिल हॉस्पिटलचा स्टाफ शेफ्टी पटो मॅडमच्या हॉस्पिटलचा स्टाफ आणि आमचे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित आहेत त्या सर्वांचं मनापासून इथं स्वागत करतो